त्याचं काय फोड एक.
नाही, आधी खावा की. पुन्हा फोडलेलं दाखवा.
बघू द्या एकदा.
फोडा सगळे एक एक
आहे का त्याच्यात?
आहे का?
किडायचे किडावर लागेल.
अं, त्यात शंभर टक्के आळे आहे, मध्ये आळे असते.
फोडून बघा ना तिला चॉकलेट.
काय ह्याच्यावर आहे, काय ह्याच्यावर नाही बघ.
हो हो एक हो हो खाली आहे रोगी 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 गोळ गोळ करायली हो हो गोळ गोळ करायली
हे दिसले का? हे हे हो, ह्याला ह्याला ह्याला.
घे घे.
रोगी गोळ गोळ करायली की.
कडं नीट घे बरं का हरिभाऊ, बांधाच्या कडं ते चांगलं घ्या.
हा बाई, हा बाई.
जी चॉकलेट जुना आहे का, जुने बी काय आहे ते या चॉकलेट त्याच्यामुळे झाले.
हा, काढायला जाणं होत नसते हरिभाऊ. येणार करू
रोगी
अहो, जुनं म्हणता येत नाही हो त्यांना देणे सर.
नको दादा, असं मला इथं गदळ नाही,
जुने कसं म्हणताय, जुनं जुनं.
काय म्हणजे एक्सपायरी डेट त्याच्यावर असली पाहिजे ना, सगळीवर एक्सपायरी डेट सारखीच आहे ना. हं.
हॅलो बेटा, दोन मिनिटं, एक मिनिटं. ए, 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 हो की.
द्यायला लागला, कशाला फुकट खर्च करला म्हणा, एखादी भरती करला क्वार्टर करायची म्हणा.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हो फोडायला बघ.
चॉकलेट मध्ये काय म्हणते सर?
कुणी घातल्या?
बालाजी पाटलां बारीक आहे त्या.
मग आता आया मोठ्या असाव्या मोठ्या सारख्या.
कोण आहे का अनिला?
मग तुम्हाला आया शाळेत शूटिंग मध्ये
तीन चार.
त्यांना दाखवतो.
हो का?
माघार घेतलं होतं, बावीला आळ्या निघाल्या होत्या म्हणून त्यांनी सगळ्याला सूचना दिल्या होत्या.
बावीला निघालो होतो ते आपण तेव्हापासून वाटलंच नव्हतं.
बाईट जरा खणखणीची पाहिजे आता हे.
आता अध्यक्ष तू.
रोल सगळे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी अ, शाळेची प्रार्थना झाल्यानंतर अ, military bar अ, chocolate millet bar chocolate विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं.
Minute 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 bar.
त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपसरपंच, त्याच माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी मिलिटरी बारची चेकिंग केली. विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले. त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्याला अ, देत नाहोत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा व्यवस्थापन समितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आलेली आहे.
मी शालेय शिक्षण कमिटीचा माजी अध्यक्ष आहे. मी आज शाळेवर आल्या आल्या असता माझ्या निदर्शनास जे शासनानं जे मिलिटरी बार बिस्किट दिलेलं आहे शा लहान लेकराला वाटप करण्या शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी, ही पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. असं शालेय शाळेतल्या लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही. ही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे, जिकडे पाठवलेलं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी ग्रामस्थांची मा मागणी आहे.